मोहपाडा येथील दुचाकीवरील अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी. नागझरी फाटा ते चिराई रस्त्यावरील मोहपाडा इथं दुचाकी चालकांचे जी जे पंधरा डी ए पस्तीस झिरो पाच दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने सायंकाळी पाच वाजता अपघात झाला. यामध्ये सुरेश भामने राहणार पांगारबारी गुजरात हा जागीच ठार झाला असून अशोक पवार राहणार करंजुल क तालुका सुरगाणा हा गंभीर जखमी झालाय. सविस्तर माहिती अशी, पिंपळगाव इथं कामासाठी गेलेले हे दोन युवक काही कामानिमित्त ते आपल्या घरी येत असताना मोहपाडा इथं दुचाकी जी जे पंधरा डी ए पस्तीस झिरो पाच अपघातात एक जण जागीच ठार झाला असून दुसऱ्या जखमीला प्राथमिक उपचारासाठी बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. यावेळी डॉक्टर अनुप शिंदे यांनी प्राथमिक उपचार केले. यावेळी पंकज चव्हाण, पुंडलिक वटाणे, दीपक बोरसे, मनोज पवार, किशोर गावित, हर्षल पवार तसेच मोहपाडा येथील पोलीस पाटील यांनी मदत केली. घटना कळताच घटनास्थळी सुरगाणा पोलिसांनी धाव घेतली होती. सुरगाणा पोलीस ठाण्यात मोटार अपघातात दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली चेतन बागुल, मांगू भोये तपास करत आहेत. बोरगाव इथं एकशे आठ ॲम्ब्युलन्स नसल्याने दुचाकीवरील मयत युवक जवळपास एक तास त्या ठिकाणी पडलेल्या अवस्थेत होता. यावेळी नागरिकांच्या वतीनं संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या.